आणि तेच झाल्यानंतर ते पुन्हा आल्यानंतर दुसरा कर्मचारी जाऊन मतदान करू शकतो. परंतु तुमच्याकडे एकच स्टाफ आहे किंवा जेवढा डिप्लॉय करण्याचा स्टाफ अतिशय कमीत कमी आहे आणि एखाद्या केंद्रावरती जर एकच अधिकारी कर्मचाऱ्याची नेमणूक आहे आणि त्यांना 12 तास सकाळी 7 वाजल्यापासून सायंकाळी 5 वाजेपर्यंत मतदानाचा वेळ संपेपर्यंत त्याला तिथून आणि या पोस्टल बॅलेटच्या फॅसिलिटी सेंटरवरती ते येऊन या ठिकाणी मतदान करणार. त्याची दिनांक 12 तारखेला अधिसूचना प्रसिद्ध होणार आहे. म्हणजे 12 तारखेला सकाळी 11 वाजल्यापासून नामनिर्देशन पत्र भरायला सुरुवात होणार आहे. नामनिर्देशन पत्र भरायला सुरुवात किंवा अधिसूचना प्रसिद्ध झाल्यानंतर 5 दिवसापर्यंत म्हणजेच आपल्याकडे 17 तारखेपर्यंतचा हा कालावधी आहे. 17 एप्रिल पर्यंत आपल्याकडून अशी 7 मे साठी तुम्ही नेमणूक करायची आहे त्यांची, आणि जिथं पर्यायी कोणतीही व्यवस्था होत नाही आणि तो मतदानापासून वंचित राहतो याची खात्री झाल्यानंतर आपण त्यांची यादी आम्ही एक अनेक्शर देतोय जो आयोगाने दिलेला आहे. माहिती आम्हाला ऑलरेडी तुम्ही दिलेली असणार आहे, त्याच्यामध्ये आम्ही त्याची खातरजमा करू आणि मग तुमची यादी अप्रूव्ह होऊन आलेली आणि त्याचा I card बरोबर असलं की त्यांना आम्ही पीबी देऊ. पोस्टल
तर त्या दूतांमार्फत. म्हणून ही जी प्रोसेस आहे ही खूप तशी बघितली तर क्लिष्ट आहे. तर म्हणून जे या फेजमध्ये जे जिल्हे आहेत थर्ड फेजमध्ये, तर त्यांनीच पोस्टल बघायला पाहिजे. बाकीच्यांनी तर दुसरा बोर्ड असेल तर त्यांना जाता येईल त्या दिवशी.
तर ते देऊन वाहन देऊन आम्ही त्यांच्याकडे ते पीबी सुरक्षितरित्या आम्ही पोच करू सीलबंद, अशी त्याची तरतूद आहे.
43चे PVC इथे.
3 दिवस आणि कंटिन्यू सलग 3 दिवस ठेवणार, म्हणजे असं गृहीत धरा 2, 3 आणि 4 मे ला ही फॅसिलिटी असणार आहे उपलब्ध, किंवा 1, 2, 3 अशा पद्धतीचे आम्ही सलग 3 सकाळी 9 ते सायंकाळी 5 या वेळेमध्ये मतदानाची ही प्रक्रिया अगोदरच आम्ही घेणार आहोत. उमेदवार ज्यांना अत्यावश्यक सेवेमुळे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे नेमणूक दिल्यामुळे ते अबसेंट राहतात वोटिंग पासून आणि.